50% फी माफ होती ती 100% फी माफ असा GR काढल्यानंतरही अपुऱ्या ज्ञानाच्या आधारे हा GR arts science कॉमर्सला लागू नाही, म्हणजे नॉन प्रोफेशनल कॉलेजेसला लागू नाही असं अनेकांनी म्हटलं. त्याचं स्पष्टीकरण करायला मी उभा आहे. 2017 सालीच मुलीच नाही तर मुलांनाही नॉन प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्स वगैरे ना मुलींनाच नाही मुलांनाही 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांना 2017 पासूनच 100% फी माफ आहे. त्यामुळे प्रोफेशनलला 50% होती ती 100% गेली. एवढा बारकावा सुद्धा लक्षात न येता स्टेटमेंटबाजी करणार असाल तर प्रसिद्धी मिळेल तात्पुरती, आता तर नाही मिळणार, आता तुम्हाला लोक मूर्ख म्हणतील, पण प्रसिद्धी मिळण्याच्या बरोबरीने समाजामध्ये एक अस्वस्थता आपण निर्माण करतो. आणि ही जी मोठ्या प्रमाणावर विरोधकच नाही काही विद्वानांची सुद्धा समाजामध्ये उगाचच अस्वस्थता निर्माण करण्याची परंपरा सुरू झालेली आहे. त्याला एक मोठा शब्द आहे जो मी आता वापरणार नाही, पण एक परंपरा सुरू झाली आहे की सारखं अस्वस्थता निर्माण करायची, सारखं अस्वस्थता निर्माण करायची. म्हणजे मुंबई आणि MMR मध्ये पेट्रोल डिझेलवरचा वॅट कमी झाला हे नाही लिहायचं, तर मुंबई आणि MMR मध्ये कुठेतरी CNG वर 10 पैसे वाढले ते मांडायचं. म्हणजे हे बघा वाढलं, अरे ते कमी केलं ना, ते बोला ना, नाही नाही ते कळलं, ते तुमचं कामच आहे. माझ्यापुरतं म्हणायचं झालं तर मी हे महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींना क्लिअर करू इच्छितो, माझ्या बहिणींना क्लिअर करू इच्छितो की नॉन प्रोफेशनल म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्स वगैरे आणि प्रोफेशनल सगळ्यांना 100% फी माफ सरकारने केली. त्यातल्या नॉन प्रोफेशनलला 17 पासूनच केली, प्रोफेशनल राहिली होती ते आता केली. मुलांनाही नॉन प्रोफेशनलला आर्ट्स सायन्स कॉमर्सला 17 पासून 100% फी माफ आहे. मग आता मुद्दा नव्याने येतो की मग चला हे क्लिअर झालं, पण प्रोफेशनल कॉलेजेसमध्ये मुलींच्या बरोबर मुलांना 100% माफ करा. मुलींचं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, ते वाढवण्यासाठी एका अर्थाने हे इन्सेंटिव्ह आहे, हे एका अर्थाने प्रोत्साहन आहे की घराघरामध्ये अरे तुला फी नाही का, मग जा तू पॉलिटेक्निकला जा, इंजिनिअरिंगला जा, मेडिकलला जा. मुलांचं प्रमाण हे जास्त आहे, ते अजून वाढलं पाहिजे, मान्य आहे मला. त्यांनाही 100% फी माफ झाली पाहिजे, मान्य आहे मला. परंतु मुलींना 100% फी माफ का, तर त्यांचं शिक्षणातलं प्रमाण वाढवण्यासाठी हा प्रयत्न आहे. घरामध्ये मुलगा आणि मुलगी असेल आणि त्याच्यातल्या मुलीला जर पॉलिटेक्निकला ऍडमिशन मिळालं आणि मुलालाही मिळालं तर आई वडील असं म्हणतात की त्याला जाऊ दे, तुला 50% का होईना फी भरावी लागणार, ती माझ्याकडे नाही. आता काय झालं, त्याला जाऊ देत कारण मी खर्च करू शकतो, तूही जा कर, तुला फी नाही. इतका साधा सरळ वर्त आहे. एका लाईनमध्ये पुन्हा रिपीट करायचं तर 100% फी माफ महाराष्ट्रातल्या 642 कोर्सेसना मुलींना आहे आणि नॉन प्रोफेशनल कॉलेजेसना ऑलरेडी 17 पासून मुलांना आहे.
मला थोडंसं आणखी कन्फ्युजन आहे, खाजगी कॉलेजेस जे भरमसाठ फीस घेतात त्या संदर्भात कसं असणार आहे धोरण?
डीम युनिव्हर्सिटी सहित, डीम युनिव्हर्सिटीमध्ये फक्त 5 लाखाचं कॅपिंग टाकलं आणि 5 लाखाचं कॅपिंग टाकल्याने कोणावर परिणाम होत नाही, कारण खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजेसची सुद्धा फी ॲट the most 2 lakh असते, ॲट the most. मग तुम्ही म्हणताय 10 लाख फीवाले कोण आहेत, तर त्याला स्वायत्त विद्यापीठ म्हणतात. स्वायत्त विद्यापीठाला त्यांना स्वायत्तता देतानाच हे गृहीत असतं की 10% मुलांना, त्यातही नियम केला, त्यातही 10% मुला मुलींना मेरिटवर त्यांनी 100% फी माफ द्यायची असते. उरलेल्यांची फी ते जे घेतात ती फी ही सरकार रिएम्बर्स करत नाही, कारण ती त्या लेवलची कॉलेजेस चालवायची असल्यामुळे ती हाय असते. ती ज्यांना परवडते ते जातात, परवडत नाही त्यांना 10% फी माफ. तर पुन्हा रिपीट करतो की डीमला सुद्धा हा नियम आहे की आम्ही 100% फी माफ करणार, फक्त त्याचं कॅपिंग 5 लाख आहे. पण नॉन अनुदान म्हणजे ज्यांना अनुदान देत नाही, अनएडेड ना सुद्धा 100% फी मुलींना माफ झालेली आहे.
Sir, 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 sir.
हा विषय संपला. मला हा विषय महाराष्ट्राला कुठेही फी भरावी लागणार नाही. जे कॉलेज ही फी मागेल तुम्ही डायरेक्ट जवळच्या जॉईंट डायरेक्टर असतो शिक्षण, त्याला कसं करा.
सर, विधान परिषदेतील आमदार.
आर्ट्स सायन्स कॉमर्सच्या मुलींनाच नाही तर मुलांनाही 8 लाखापेक्षा वार्षिक कमी उत्पन्न असणाऱ्यांना, मुलींनाच नाही मुलांनाही 2017 पासून आर्ट्स सायन्स कॉमर्सला फी माफ आहे 100%. नव्हती प्रोफेशनल कॉलेजची, ती सुरू केली.
दादा, सारथी बार्टी आणि.